सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला मिळणार मोफत वस्तू, kit आणि peti अगदी मोफत. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बांधकाम कामगारांसाठी योजना आता सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये तुम्हाला वस्तू, kit आणि peti अगदी मोफत इथं मिळणार आहे, जी की नवीन योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये वस्तू, kit आणि peti, बांधकाम कामगार योजना peti, तर यामध्ये सेफ्टी kit, त्यामध्ये हेल्मेट, बूट, हातमोजे, मास्क, जॅकेट इत्यादी वस्तू तुम्हाला मिळणार आहे, जे की बांधकाम कामगाराची ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशांनाच. प्रत्येक नोंदणीकृत कामगाराला एक peti मोफत दिले जाणार आहे. तर त्या पेटीमध्ये कोणकोणतं साहित्य म्हणजे कोणकोणत्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे ते देखील आपण इथं पाहणार आहे. बांधकाम कामगार मोफत peti वाटप सुरू, सरकार देते सेफ्टी kit. त्यानंतर मजूर महिला प्रसूती peti योजना, तर नव्या मातांना बांधकामगार महिला मिळते बाळासाठी कपडे, त्यानंतर टॉवेल, ब्लँकेट, बेबी साबण, तेल, डब्बा व बाटली. गर्भवती महिलांसाठी मोफत प्रसूती peti जे की सरकार देते नवजात बाळांसाठी वस्तू. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी साहित्य योजना, तर त्यामध्ये स्कूल बॅग, वही, पेन, पेन्सिल, रंगपेटी, पावसाळ्यासाठी कोट, बूट इत्यादी, जे की त्याचप्रमाणे त्यांना स्कॉलरशिपसुद्धा या योजनेच्या अंतर्गत दिली जाते. त्यानंतर तुम्हाला सर्व सायकल खरेदीसाठी असेल त्यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान इथं दिले जाते. महिला बचत गट व वस्तू वाटप योजना, महिलांना आता शिवणकाम असेल, बॅग बनवायची मशीन असेल, अगरबत्ती, तर यांसाठी महिलांना मोफत शिलाई मशीन देखील या योजनेच्या अंतर्गत दिले जाते, जे की बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत. त्यानंतर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा जी काही भरपूर योजना यामध्ये आहे, तर त्यामध्ये ड्रीप सेट, स्प्रिंकलर सेट, pipe जे काही प्लास्टिक पाईप आहे, तर शेतकऱ्यांना जे की या योजनेच्या अंतर्गत अनुदान देखील दिले जाते. विद्यार्थ्यांना डिजिटल साधन kit, तर गरीब विद्यार्थ्यांना मिळते टॅब, मोबाईल, इंटरनेट. विद्यार्थ्यांना मोफत टॅब आणि इंटरनेट डिजिटल शिक्षणासाठी मोफत इथं दिले जाते. त्यानंतर बांधकाम कामगार सामग्री सहाय्य योजना, बांधकाम कामगारांना मिळते कामासाठी लागणारे इन्स्ट्रुमेंट म्हणजे सर्व साहित्य त्यांना दिले जाते. तर आता अंगणवाडी सेवक kit योजना, सेविकांना मिळते जे की kit या योजनेच्या अंतर्गत दिले जाते.
तर आता बांधकाम कामगार पेटीतील बत्तीस वस्तूंची संपूर्ण यादी आपण इथं पाहणार आहे. कोणकोणती वस्तू इथं मिळणार आहे. पहिलं जो आहे त्यामध्ये हेल्मेट, एक हेल्मेट मिळणार आहे मजबूतवालं. त्यानंतर हातमोजे मिळणार आहे, ग्लव्स, त्यानंतर सेफ्टी बूटसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, सेफ्टी जॅकेट, डोळ्याचे चष्मा, मास्क, पाण्याची बाटली, टावेल, पावसाळीसाठी कोट आणि प्लास्टिक बादली एक. आता तुम्हाला जे काही आपण दहा वस्तू पाहिलेल्या, बत्तीस वस्तू यामध्ये टोटल तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये प्लास्टिक बादली एक मिळणार आहे मोठीवाली. पावसाळीसाठी जे काही पाणी येते वगैरे ओलं होऊ नये त्यासाठी कोट दिला जातो. त्यानंतर इथं टावेल दिला जातो, त्याला गमछा म्हटलं जाते, टावेल. त्यानंतर पाण्याची बादली दिली जाते एक, वॉटर बॉटल बाटली. त्यानंतर मास्क दिले जाते एक तोंडाला लावण्यासाठी. डोळ्याचे चष्मे दिले जाते त्यांना, सेफ्टी ग गॉगल्स. त्यानंतर सेफ्टी जॉकेट म्हणजे जे की एक जॉकेट दिलं जातं त्यांना. त्यानंतर सेफ्टी शूज, सेफ्टी बूट त्यांना दिला जातो. हातमोजे दिले जाते आणि हेल्मेट दिलं जाते. त्यानंतर अकरा नंबरला आहे मग म्हणजे ग्लास, ग्लास दिला जातो एक मग मोठावाला. त्यानंतर साबण, साबण ठेवण्यासाठी एक डब्बा, टॉवेल, टूथपेस्ट, टूथब्रश, आरसा, कंगवा, त्यानंतर पावडर. तर जे काही तुम्हाला दहा वस्तू इथं दाखवलेल्या आहेत त्यामध्ये मग असेल म्हणजे ग्लास असेल, साबण असेल, ते साबण ठेवण्यासाठी टूथब्रश, सर्व वस्तू तुम्हाला त्या पेटीमध्ये दिल्या जाते. तर एकूण वीस झाले आहे. सॅनिटायझर बाटली दिली जाते. तर कोणाला काही लागलं तर त्यामध्ये जे kit दिली जाते, जे काही त्यामध्ये तुम्ही त्यामध्ये उपचार करेल तर त्यामध्ये ते दिले जाते. साबण ठेवण्यासाठी स्टँड दिले जाते, टॉर्च दिली जाते, मग कटर, नख कटर दिलं जाते, रुमाल, प्लास्टिक मॅट म्हणजे चटई दिले जाते, स्टीलचे थाळी देखील दिले जाते. तर आता यामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व तुम्हाला या योजनेचा लाभ पाहिजे का, पाहिजे असेल तर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या एकमेव चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर स्टीलचा डबा, स्टीलचा चमचा, त्यानंतर कापडी पिशवी, माहिती पुस्तिका, तर इत्यादी जे काही बत्तीस वस्तू तुम्हाला मिळाल्या जाते. तर ज्या कोणाला यासाठी बांधकाम कामगारांसाठी वस्तू kit व peti मिळवायची असेल तर ते तुम्ही आता मिळवू शकता. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. ज्या काही हे दाखवल्याप्रमाणे सर्व वस्तू, हेल्मेट, हातमोजे, सेफ्टी बूट, सेफ्टी जॅकेट, डोळ्या चष्मा, मास्क, पाण्याची बाटली, टॉवेल, पावसाळी कोट, प्लास्टिकची बादली, मग, साबण, साबण ठेवण्यासाठी जे काही डबा राहतो तो, टॉवेल, टूथब्रश, त्यानंतर आरसा, कंगवा, त्यानंतर पावडर, सॅनिटायझर बाटली, त्यानंतर साबण ठेवण्यासाठी स्टँड, टॉर्च, नख कटर, रुमाल, प्लास्टिक मॅट, स्टील थाली, स्टील डबा, स्टील चमचा, कापडी, हे जे काही एवढे जे काही वस्तू आहे, बत्तीस वस्तू तुम्हाला दिले जाते. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.